नमस्कार मंडळी, सकाळचे 6:30 वाजलेले होते आणि आता मी चाललोय कदमवाडीक. आज मंडळी रिडिंग माझा कदमवाडीक असा. कदमवाडी नळ्याचो पाचो, नळ्याच्या पाच्यात येऊन पोचलेलो असा. आता इली रिडिंगा घेतोय आणि त्याच्यानंतर भेटतोय. मंडळी, नळ्याच्या पाचाचा रिडिंग घेऊन झालेला. आता मी कदमवाडीक जातोय रिडिंगसाठी. आता येऊन पोचलोय चिटकोबाकडे. ह्या असा चिटकोबा मंदिर, बाजूकच हयसर नदी असा आणि हयसर गणेश घाट पण असा. पुढे इलय आणि देवाच्या पाया पडलोय. तुम्ही पण पाया पडान घ्या. देवाचं दर्शन घेतलंय आणि पुढे कदमवाडीचा रिडिंग संपवलंय आणि घराक जाय होतोय. घराक जाताना ह्या वाटेत जनावर दिसला. मंडळी, आता ऊन पडता, त्यामुळे ती जनावरा बाहेर पडतात. कदमवाडीचा रिडिंग संपवून मुस्लिमवाडीत इल्लेलं आहे. आता 12:45 झालेलो. आता मी जेवच्यासाठी घराक जातोय. घराकडे गेलोय, जेवलोय, त्याच्यानंतर थोडा वेळ मोबाईल चार्जिंग केलंय आणि आता इलय मी तेलीवाडीत रिडिंगसाठी. तेलीवाडी आणि न्हावीवाडी रिडिंग मारून मी कणकवलेक भाड्याक जातलय संध्याकाळी. आता न्हावीवाडीचा पण रिडिंग मारून जा इल्लेला असा. मंडळी, सगळा रिडिंग मारून संपला. त्याच्यानंतर घराकडे गेलंय, रिक्षा घेतलंय आणि आता मी इलय पावनाय टेबावर. जयेश मामाच्या आजी एक सोडूक जावचा असा, त्याच्यासाठी आता मी इलय जयेशच्या घराकडे. हो असा मामाचो साहेब आहे, लवकरच शर्यतीसाठी सज्ज आतो. जयेशच्या आजी एक नेऊन कणकवलेक मामाकडे सोडूची होती, तिका रिक्षेत बसवलो आणि आता आम्ही डायरेक्ट जातो कणकवलेक. डायरेक्ट कणकवलेक भेटूया आता. तर मंडळी, ही असा आपली कणकवली आणि ह्या असा गडनदीचा पूल. आता डायरेक्ट जातो मामाकडे. तर मंडळी, आजी एक कणकवलेक सोडलो, त्याच्यानंतर आम्ही घराक जाय होतो. येताना मामा म्हणाक लागलो शेवपुरी खाऊया म्हणून इथं थांबलो. माझी शेवपुरी इल्लेली असा, मी आता खाऊन घेतोय, तुम्ही पण खाऊ घ्या. शेवपुरी खाऊन झाली तशी आम्ही घरा वाटेक लागलो. चिपळूण इला तसा ड्रायव्हर बदलता, तशी कणकवलीत गाडी रिकामी जातुक्षिणी मामान रिक्षा घेतल्यान. आता आम्ही चाललो घराक. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टा फॉलो करा. धन्यवाद. आता भेटूया उद्या.